राज्य महामार्गावर राजगड तांडा येथे रास्ता रोको आंदोलन. भर पावसात राज्य महामार्गावर बंजारा समाजाचे रास्ता रोको आंदोलन. पोलीस अंमलदार बंदोबस्त देण्याऐवजी रास्ता रोको आंदोलनमध्ये गोंधळ करण्याचा प्रयत्न केला. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमातीची सवलत व आरक्षण मिळाव्या. पहिल्यांदा सतरा सप्टेंबर रोजी नांदेड येथे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते ॲडव्होकेट प्रदीप राठोड व राहुल चव्हाण यांचं उपोषण सोडवण्यात आलं होतं. दुसऱ्यांदा निराळा तांडा येथे चौदा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्याच्या मध्यस्थीने मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावून आरक्षणाविषयी चर्चा करण्याची विनंती मुख्यमंत्री महोदयांना करून अशा आश्वासन दिले होते. मात्र आठवडा उलटूनही कोणतीही मागणी पूर्ण न झाल्याने सारखणी येथे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी पुन्हा तिसऱ्यांदा त्याच उपोषणकर्त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. उपोषणाचा सहावा दिवस चालू असताना सुद्धा शासन व प्रशासन तसेच राजकीय मंडळी कोणतीच हालचाल करत नाही. शेवटी ॲडव्होकेट प्रदीप राठोड आणि राहुल चव्हाण यांची शारीरिक प्रकृती दिवसेंदिवस बिघडत आहे. जसजशी प्रकृती उपोषणकर्त्यांची बिघडत असल्यामुळे तेवढेच बंजारा समाज संतप्त होत आहे. शासन व प्रशासनाचा निषेध करून शेवटी निवेदन देण्यात आले. रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. त्यावेळेस अनेक मान्यवरांनी आपले मत मांडले. यावेळी गोर बंजारा, जोगी बंजारा, ढाल्या बंजारा, धाडी बंजारा, लभान बंजारा तसेच इतर पोटजातीच्या मान्यवरांनी आपली उपस्थिती या रास्ता रोको आंदोलनात दर्शवली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून किनवट पोलीस स्टेशनचे फौजदार त्यांनी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. परंतु त्याच बंदोबस्तामध्ये असलेले एका पोलीस अंमलदार यांनी प्रवासी व रास्ता रोको आंदोलकांमध्ये भाचाभाची गोंधळ व्हावा, रास्ता रोको आंदोलनाला गालबोट लागावं असा त्यांचा प्रयत्न होता. त्या पोलीस अंमलदारांनी बंदोबस्त देण्याऐवजी बंजारा समाजाच्या मान्यवरांना अपमानित केल्याचा प्रयत्न केला असता संताप असलेला संतप्त असलेला बंजारा समाज त्या पोलीस अंमलदारांचा निषेध व्यक्त केला असून नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमा, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी असा जातीवादी पोलीस अंमलदार कडक कारवाई करण्यात यावी अशी सकल बंजारा समाजाने मागणी केली आहे. Maharashtra Police News चोवीस साठी प्रतिनिधी सलीम शेख.